नमस्कार. मी एक आज अशा वादळाच्या संदर्भात बोलणार आहोत की ते वादळ असं आहे की त्याला रोखणं अशक्य आहे. असं एक धर्मवेड वादळ, ज्यांनी आपल्या घराचा विचार न करता आपल्या समाजासाठी, आपल्या समाज बांधवासाठी सर्वांचा त्याग करून समाजासाठी झटणारा, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून आपल्या मुलाबाळाकडे लक्ष न देता दुसऱ्यांच्या मुलाकडे लक्ष देणारा हा वादळ म्हणजेच मनोज जरांगे पाटील. हा एक असा व्यक्ती आहे की हा असा एक देव माणूस म्हटलं तरी हरकत नाही, असा माणूस आहे की ज्यांनी आपल्या जातीसाठी एवढं मोठं कार्य केलं की आज 3 कोटी समाजापैकी 58 लाख समाज बांधवांना OBCमध्ये सामील केलं, ते म्हणजे कुणबी मराठा म्हणून. आणि आज त्या सर्व समाजासाठी झटत आहेत. मला असं वाटतं की असा माणूस पुन्हा होणे नाही या समाजात. हा कलियुगातील एक योद्धा, धर्मयोद्धा म्हटलं तर हरकत नाही, असा मिळाला आहे. आणि या योद्ध्याला जर या समाजाने जपलं पाहिजे, त्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, त्याच्याकडं वेळ दिला पाहिजे, त्याच्याकडं सर्व गोष्टी. अशी व्यक्ती प्रत्येक समाजात जन्माला यावी आणि त्या समाजाचा उद्धार व्हावा असं मला मनापासून वाटतं. मी OBC प्रवर्गातून आहे, तरीसुद्धा मला या माणसाचा अभिमान यासाठी वाटतो की त्या माणसाची कार्य करण्याची पद्धत, समाजाबद्दल असणारी अस्मिता, या सर्व गोष्टी एकमताने एकपणाने घेऊन तो पुढं चालत आहे. आणि या व्यक्तीमुळे सर्व काही मराठा समाजातील विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला आहे. याच फायदा सर्व समाजाला होण्यासाठी हा माणूस हा त्याग करतो आहे, पुढं चालतो आहे. या सर्व मनोज जरांगे पाटील यांच्या कार्याला माझा कोटी कोटी प्रणाम. आणि आज मराठा समाजाला एकत्रित आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जरांगे पाटलांनी केलं. या समाजाला एकत्रित आणणं, सगळ्यांची दशा आणि दिशा सरळ रेषेत स्वतः पुढं घेऊन जात आहेत. याच माणसामुळं सगळा समाज एक झाला, जागा झाला आणि चालू लागला.
यामुळेच ही एक व्यक्ती म्हणून म्हटलं की मी तो मराठा समाजासाठी आज कलयुगातला देवमाणूसच आहे, हे सगळ्यांना मान्यच करावं लागेल. की आपल्या समाजाच्या चांगल्या कामासाठी घेतलेला निर्धार, घेतलेलं काम हे पूर्ण केल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांच्याकडं बघितल्यानंतर लक्षात येतं. हे मात्र 100% खरं आहे.